सगळं तुमच्या हातात आहे.
ऐकून घ्या.
सगळं तुमच्या हातात आहे.
मी काय म्हणतो सर, ऐका.
उगाच ते काय आम्हाला सांगू नका. आमचं रोजचं काम आहे, आम्हाला सगळं
मी काय म्हणतो सर,
तुमचं बोलणं म्हणून होतं का?
माहिती आहे. सगळं माहिती आहे मला.
ऐकून घ्या ना.
अहो, मी काय सांगतो, तुम्ही बोललं म्हणून.
सगळं माहिती आहे. सगळं माहिती. काल संध्याकाळपर्यंत बोलणं आलं, तो म्हणे 2.5 लाख रुपये भरून टाक, विषय संपवून टाकतो.
मग भरून टाकायचे ना.
अहो, त्याला
मी काय म्हणतो, एक
भरून टाकायचे ना.
2-4 दिवसाची मुदत पाहिजे ना त्या बाईला.
मग तुम्ही द्यायचं ना ऍडजस्ट करून सर.
मी काय म्हणते हो सर, सर.
तेच करायचं बाकी राहिलं आता, तेच करायचं बाकी राहिलं.
मी काय म्हणतो, एक मिनिट ऐकून घ्या सर.
तुम्ही लोकांचे खून करा, आम्ही लोकांना वाचवतो.
हो सर. मी काय म्हणतो,
कुठं खून केला? कोणी खून केला?
हा खूनच आहे ना.
कुठं
एक मिनिट, एक मिनिट.
हा खून आहे.
खून आहे हा?
हो सर, 2 मिनिट थांबा.
हा खून आहे.
अहो, दोन पैशासाठी इमान विकू नका.
हा खून आहे. नोकरी करणं, ड्युटी करणं हा खून आहे.
हे लोकांचे तळतळाट घेऊ नका, तळतळाट घेऊ नका दोन पैशांसाठी.
काय? ड्युटी करणं, नोकरी करणं हा खून करणं आहे काय?
हा तळतळाट आहे लोकांचा, अवघडपणा खून आहे.
कोणी दिला तळतळाट?
हळू.
कोणी दिला तळतळाट?
तुमच्याशी बोलत नाहीये, तुमच्याशी बोलत नाहीये,
आवाज ते वाचताय ना?
मी काय म्हणतो, हो सर, हो सर, 2 मिनिटं.
तुमच्याशी बोलत नाही, ते मी पाहून घेईन.
कायद्यानिशी चाललंय,
मी काय म्हणतो मॅडम,
तुमचा संबंध नाही,
कायद्यानिशी चाललंय.
ओ ढेमसे मॅडम,
तुमच्याशी बोलत नाहीये.
सर, तुम्ही बोला सर, तुम्ही वाचा.
पर्सनली घेऊ नका, बसा तुम्ही.
तुम्ही बसून घ्या साईडला. जेव्हा तुमच्याशी
पर्सनली घेऊ नका.
तुम्हाला कायदा कळाला असता ना, तुम्ही इथपर्यंत नसते आले बरं का.
बोलत तेव्हा तुम्ही उत्तर द्या. अहो, तुम्हाला काही लोकांना छळायचा कायदा आहे का?
अहो, आम्ही बिनडोक आहोत, पण आम्हाला मानवता कळते.
सर, तुम्ही
मग तुम्ही चार पुस्तकं जास्ती वापरा म्हणजे लोकांना मूर्ख नका समजू.
थांबा.
मी काय म्हणतो मॅडम, काही दिवस त्यांना द्या
अहो, मग कायदा
तुम्हाला कोण म्हटलं मूर्ख आहे
तुम्ही.
समजून घ्या
हे कायद्याचा
तुम्ही?
ना.
गैरवापर आहे हा सगळा. उलट तुम्ही
मजा.
अहो, मी तेच सांगतो ना.
कायद्याच्या लोकांनीच सांगायला पाहिजे यांना की देऊन टाका बाबा एक.
मी काय म्हणते?